दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी.
मनपूर्वक हार्दिक स्वागत. शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी किसान जन आंदोलन भारतच्या वतीने तेवीस सप्टेंबर रोजी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावरती भव्य धडक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी अधिकरित्या माहिती देण्यासाठी किसान जन आंदोलनचे
जागृत करण्यासाठी सचिन सेठ कासलीवाल हे सध्या शेतकऱ्यांचा आवाज.
अ, जय हिंद. तेवीस तारीखला किसान जन आंदोलन ने जे धडक मोर्चा ठेवलेला आहे, सर्वांना नम्र नम्र विनंती करतो की शेतकऱ्यासाठी, गरिबासाठी आणि कामगारसाठी जे लोक आहे, जे लई परेशान आहे, चांगले मुद्दे आहे, सर्व लोक, सर्व शेतकरी, देशाचे सर्व शेतकरी भव्य मोर्चामध्ये सामील व्हावं हे सर्वांना नम्र विनंती करतो. आणि मीडियाना सगळ्यांना हे सांगतो की तुम्ही पण शेतकरी साथी भांडा आणि शेतकरीला विजयी करा. शेत तेवीस तारीख साडेबारा वाजता अण्णाभाऊ साठे चौक, नवीन मोंढा इथून निघणार आहे आणि कलेक्टर ऑफिसला जाणार आहे. खायाची पियाची व्यवस्था जे केलेली आहे, सर्व काही आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना, माझ्या मित्रांना, माझ्या वडिलांना, माझ्या आईला, सर्वांना हात जोडून नम्र विनंती करतो की तुमच्यासाठी आम्ही भांडत आहोत. आमचं साथ द्या, स्वतःचा साथ द्या, स्वतःसाठी लढा. आम्ही तुमच्यासाठी लढण्यामध्ये लढणार आहोत. जोपर्यंत तुम्हाला न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आंदोलन काढणार आहोत, रुकणार नाही, गव्हर्नमेंटच्या पाठीमागं लागणार आहे. आणि सर्वांना एकदा अजून एकदा नम्र विनंती करतो, तेवीस तारीखला सामील व्हा. बघता काय सामील व्हा म्हणता नाही, बघता काय नाही, सामीलच व्हा म्हणतो मी. दाखवून टाका आपली सरकार आणि आम्ही दोघांमध्ये आपण एक काहीतरी नवीन काढू आणि जिंकून दाखवू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.